तर मानसिक आजारांबद्दल आधी आम्हाला जाणून घ्यायचं आहे. मानसिक आजार म्हणजेच काय?
तर ह्याच्यामध्ये जनरलाइज अँक्झायटी डिसऑर्डर आहे, की बाबा भीती वाटणे, चिंता वाटणे, काळजी वाटणे, की अननेसेसरी छोट्या-छोट्या गोष्टींबद्दल जास्त विचार करणे, लांब विचार करणे, खूप काळ विचार करणे, तर जनरलाइज अँक्झायटी डिसऑर्डर असेल किंवा
हो, करेक्ट आहे. हेच जास्त प्रमाणात आजकाल आपल्याला पाहायला मिळतं.
हो, किंवा
आपल्या या ज्या भावना आहेत त्या कशा ओळखायच्या आणि त्या व्यक्त करणं एवढं कठीण का असतं मग?
आपण डेलीचं काम करतोय आणि त्याच्यामध्ये आपण समजा माझ्या इमोशन्स काय आहेत, कधी-कधी मला कळत नाही, की मी रेग्युलर ऑटोमॅटिक माझं वर्किंग चालू असते अनकॉन्शियसली. पण माझे इमोशन्स ॲक्चुअलमध्ये काय आहेत, मी हसत-खेळत सगळं काम करतोय, पण आतमधून इमोशन्स काय आहेत मला माहीत नाही आहे.
करतोय. माहित नाहीत. हो.
असं बऱ्याच जणांचं होतं, की कारण काय आहे, की आपल्याला लहानपणापासून अशी सवय लावली आहे, की इमोशन्स एक्सप्रेस करायची आपल्याला ट्रेनिंग भेटलेली नाही आहे प्रॉपरली.
नाही. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर बोलतोय तुमच्या आरोग्याची गोष्ट या शोमध्ये मी शुभाली जोशी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मेंटल हेल्थ. मेंटल हेल्थ हे म्हणायच्या आधी मी एक तुम्हाला सांगू इच्छिते. हेल्थ म्हटलं की दोन गोष्टी येतात, एक शारीरिक आणि दुसरी मानसिक. शारीरिक म्हणजे काय, की आपल्याला कुठला आजार झाला शरीराबद्दलचा की आपण लगेच त्या डॉक्टरकडे जातो. पण मानसिक कुठला आजार झाला असेल, म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला भीती असेल, एन्झायटी असेल किंवा आपल्या खूप चिडचिडेपणा असेल, पण त्या गोष्टीकडे आपण पाहत नाही आणि त्याला मानसिक आजार असं आपण म्हणत नाही आणि ते अवॉइड करतो आणि त्याच गोष्टींचं नंतर बर्डन घेतो, मग तो इफेक्ट आपल्या कुठल्या कामांवर होतो. तर यालाच आपण मानसिक हेल्थ असं म्हणतो. तर हे आधी स्वतः मान्य करा की आपल्याला काय आपल्यामध्ये कमी आहे आणि ती ओळखून लगेच मानसिक आपलं हेल्थ टिकवण्यासाठी लगेच त्या डॉक्टरांकडे जाणं आजच्या काळात खूप गरजेचं आहे. तर ते का गरजेचं आहे आणि मानसिक आरोग्य म्हणजे काय आणि त्याच्यात कोणकोणत्या गोष्टी येतात तेच आपण आज या चर्चेतून पाहणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आज आपल्याला लाभले आहेत Dr Hrishikesh Maske सर. नमस्कार सर, तुमचं आमच्या शोमध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार मॅडम. धन्यवाद, धन्यवाद.
सर, सगळ्यात आधी तर आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडेल.
मॅडम माझं नाव Dr Hrishikesh Maske. माझं MBBS DPM झालं आहे. मी ॲज अ सायकॅट्रिस्ट सांगलीमध्ये करतोय.
ओके,
सांगलीमध्ये कार्यरत आहे आणि इथं पुण्यामध्ये पण मी मंथली एकदा वगैरे येत असतो.
येत असता. मस्त. सरांचं सांगलीमध्ये काम सुरू आहे आणि जसे जसे कॉल्स येतात तसे तुम्ही सगळीकडे येत असता.
येस. हो.
<clears throat> Sir, आपला विषयच आहे मेंटल हेल्थ. तर मानसिक आजारांबद्दल आधी आम्हाला जाणून घ्यायचं आहे. मानसिक आजार म्हणजेच काय?
आता मानसिक आजार याच्यामध्ये आता खूप जास्ती आजार आहेत. त्यातले मोस्ट कॉमन आजार आपण डिस्कस करूया सध्या फक्त. तर ह्याच्यामध्ये जनरलाइज अँझायटी डिसऑर्डर आहे, की बाबा भीती वाटणे, चिंता वाटणे, काळजी वाटणे, की अननेसेसरी छोट्या छोट्या गोष्टींबद्दल जास्त विचार करणे, लांब विचार करणे, खूप काळ विचार करणे, तर जनरलाइज अँझायटी डिसऑर्डर असेल किंवा
हो, करेक्ट आहे. हेच जास्त प्रमाणात आजकाल आपल्याला पाहायला मिळतं.
हो, किंवा पॅनिक डिसऑर्डर आहे, त्याच्यामध्ये की छातीमध्ये धडधड होतं आणि असं वाटतंय मला हार्ट अटॅक येतोय, मी मरतोय की काय, तर पॅनिक डिसऑर्डर आहेत.
येस,
दुसरं आहे तर स्पेसिफिक फोबियाज आहेत, की ज्याच्यामध्ये समजा आपण एखाद्या लिफ्ट, कोणाला लिफ्टचा फोबिया असतोय, कोणाला हाईटचा फोबिया असतोय, कोणाला समजा की पब्लिक ट्रान्सपोर्टचा फोबिया असतोय, किंवा जिथून एस्केप अवघड आहे अशा गोष्टींचा काही काही जणांना फोबिया असतोय.
करेक्ट आहे.
तर ते जनरलाइज अँझायटीमध्ये किंवा अँझायटी डिसऑर्डर्समध्ये ह्या गोष्टी येतात. बाकीचे OCD वगैरे असे बाकीचे आजार आहेत. OCDमध्ये जे आहे की सारखं सारखं हात धुणे किंवा गोष्टी चेक करणे, गॅस स्टोव चेक करणे, तर OCDचे बाकीचे त्याचे टाईप वेगवेगळे टाईप्स आहेत.
करेक्ट आहे.
इतर ह्याच्यामध्ये डिप्रेशन आहे, मेनिया आहे. डिप्रेशनचे तर
हो, हे तर कॉमन शब्द ऐकलेले, पण हे सुद्धा आजारांमध्ये आता तुम्ही आधीच सांगितलं, सारखं सारखं हात धुणे, गॅस चेक करणे किंवा आपल्याला ट्रॅफिकचा फोबिया असतो, तुम्ही म्हणाला हाईटचा फोबिया असतो.
कॉमन.
करेक्ट आहे सर, आजकाल हेच आपल्याला पाहायला मिळतं आणि हेच मानसिक आजारांमध्ये.
ह्याच्या व्यतिरिक्त अजून सिझोफ्रेनिया आहे, की ज्याच्यामध्ये रियालिटीशी आपला कॉन्टॅक्ट तुटतो, जजमेंट इम्पेअर होऊन जातो, जजमेंट आपलं राहत नाही. तर ते म्हणजे एक्स्ट्रीम स्टेजमध्ये जसे विविध आजार आहेत की म्हणजे माइल्ड लेवलचे, मॉडरेट लेवलचे आणि म्हणजे सौम्य लेवलचे, मध्यम लेवलचे, तीव्र लेवलचे असे आजार आहेत की त्यानुसार त्याची ट्रीटमेंट चेंज होते, ट्रीटमेंट पॅटर्न त्याचा चेंज होते.
मग आपल्या या ज्या भावना आहेत त्या कशा ओळखायच्या आणि त्या व्यक्त करणं एवढं कठीण का असतं मग?
आता भावना ओळखायचं म्हणजे काय की आता मी आता ॲज अ आपण डेलीचं काम करतोय आणि त्याच्यामध्ये आपण समजा माझ्या इमोशन्स काय आहेत कधी कधी मला कळत नाही की मी रेग्युलर ॲटोमॅटिक माझं वर्किंग चालू असते अनकॉन्शियसली, पण माझे इमोशन्स ॲक्च्युअलमध्ये काय आहेत, मी हसत खेळत सगळं काम करतोय, पण आतमधून इमोशन्स काय आहेत मला माहीत नाही आहे काय.
करतोय. माहित नाहीत. हो.
असं बऱ्याच जणांचं होतं की कारण काय आहे की आपल्याला लहानपणापासून अशी सवय लावली आहे की इमोशन्स एक्सप्रेस करायची आपल्याला ट्रेनिंग भेटलेली नाही प्रॉपरली, की इमोशन्स कसे एक्सप्रेस करायचे किंवा म्हणजे कोणी जर रडायला लागलं तर रडू नको, रडायचं नसतं.
नाही. हो. हो, शांत बस, लोक आली आहेत कळत नाही का? लहान मुलाला तर आपण खूपच कंट्रोलमध्ये ठेवायचं त्यांच्या.
हां, किंवा मग रडलं तरी आपण त्याला कमजोर कमजोर समजतो, कमजोर वाटतं किंवा चिडचिडपणा करू नको.
हो, हो.
पण त्यामागचं लहान मुलांचं कारण काय आहे ते आपण समजून घेणं आणि ते ॲक्टिव्ह जरी आपण जस्ट लिसन जरी केलं व्यवस्थित, त्यांना ऐकून जरी घेतलं की म्हणजे त्यांना त्यांच्या भावना न दाबता त्यांचं फक्त ऐकून जरी घेतलं तर बऱ्यापैकी नंतर जाऊन ते मानसिक आजारामध्ये रूपांतर होणार नाही.
समजून ऐकून जरी घेतलं. खूप
किंवा म्हणजे लहानपणी जे काही पण सेक्शुअल अब्यूज होऊ शकतोय, फिजिकल ट्रोमा असतोय किंवा एनी इमोशनल ट्रोमा असतोय किंवा निग्लेक्ट असतोय, तर त्या गोष्टी लहान लहान मुलांना टॅकल करणं अवघड जातं. त्यांना त्यावेळेस कळत नाही की कसं हँडल करायच्या गोष्टी. त्यावेळेस त्यांना ते आपण ते सेफ सेफ एन्व्हायरमेंट तसं क्रिएट करणं गरजेचं आहे, की जे तिथं ते ओपन कम्युनिकेट करू शकतील आणि त्यांचं ऐकून घेतलं जाईल असं.
करेक्ट आहे सर. गरजेचं आहे. करेक्ट सांगितलं. म्हणजे लहानपणीचे जे आपल्याला अनुभव येतात सर, मग माझा पुढचा प्रश्न तोच असेल, लहानपणीच्या अनुभवांवरून प्रौढपणीचे जे नातेसंबंध आहेत त्याच्यावर किती प्रभाव असतो?
हं. तर कसं आहे, तर लहानपणीचं ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये आता ऑलमोस्ट 18 वर्षापर्यंत आपलं पर्सनॅलिटी डेव्हलप होते.
हं.
म्हणजे बऱ्यापैकी 18 वर्षापर्यंत जे आपल्या घरामध्ये एन्व्हायरमेंट असेल किंवा तर त्याचा परिणाम आपल्यावरती होतो, की चाइल्ड लहानपणी काय अब्यूज झाला असेल किंवा सेक्शुअल अब्यूज झाला असेल किंवा काही निग्लेक्ट झाला असेल, दुर्लक्षित झाला असेल.
होतो. होतोच म्हणजे खूप इफेक्ट होतो.
हां, तर ते त्याचा कारण त्यावेळेस न्यूरल पाथवेज तयार होत असतात. तर ते न्यूरल पाथवेज त्या दरम्यान जे आपले एन्व्हायरमेंट असेल त्यानुसार ते तयार होतात. ते एकदा मग ते फिक्स झाले की परत पुन्हा नवीन म्हणजे तो आजार मग कायमस्वरूपी तसं राहतो.
तयार होतात. ओह!
म्हणजे 25 वर्षापर्यंत आपलं प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे फोरब्रेन जे आहे ते आपलं हे होत असतं, डेव्हलप होत असते, फुल मॅच्युअर होते. प्रीफ्रंटल कॉर्टेक्स जे रॅशनल ब्रेन आहे, जे रॅशनल ब्रेन म्हणजे जे डिसिजन मेकिंगचं ब्रेन आहे, ते 25 वर्षापर्यंत हे होत असते, तयार होत असते, डेव्हलप
ओके. 25 वर्षापर्यंत ते डिसिजन मेकिंगचं ब्रेन डेव्हलप होत असतो.
डेव्हलप होत असते ते 25 वर्षापर्यंत. तर ते ते जे आहे ना, तर ते 25 वर्षापर्यंत आपण हे नाही करायला पाहिजे की असं ॲडवायझेबल नाही की कुठलंच ॲडिक्शन करा किंवा, कारण काय डेव्हलपमेंटमध्ये प्रॉब्लेम होतो.
हां. खरंच आहे. हो.
कुठलं पण म्हणजे अल्कोहोल असेल, टोबॅको असेल, कॅनबिस असेल, गांजा असेल किंवा कुठलं पण स्टिम्युलंट वगैरे असेल, कोकेन वगैरे असेल, हॅल्युसिनेजन असेल, तर ह्याचं ॲडिक्शन हे ॲडवायझेबल नाही 25 वर्षापर्यंत.
कुठले पण असेल.
मग याचा अर्थ असा नाही की 25 वर्षानंतर करा, पण 25 वर्षानंतर अजिबात नाही करायला पाहिजे 25 वर्षाच्या अगोदर.
ओके. हो ना, नाहीतर मुलांमध्ये आजकाल 18-19
मग ते कायमस्वरूपी ते जे मूड सिम्पटम्स आहेत किंवा संशयीपणा आहे तो कायमस्वरूपी त्या लोकांमध्ये राहतो. मग ते लाईफ टाईम ट्रीटमेंट घ्यावं लागतं नंतर.
राहतोच. बापरे! करेक्ट आहे सर, की प्रौढपणामध्ये जेव्हा आपण जातो, तेव्हा मग मुलांमध्ये असतं की रिजेक्शन एखाद्या गोष्टीचं आलंय किंवा मग क्रिटिसिझम, मग या गोष्टी आहेत त्या मानसिक पातळीवर कसे हाताळावेत आपण?
आता रिजेक्शन आहे किंवा फेल्युअर आहे किंवा काय जे पण असेल, जे फेल्युअर म्हणजे काय की आता समजा प्रत्येक वेळेस आपण सक्सेस आपल्याला भेटेल प्रत्येक गोष्टीमध्ये असं नाही आहे.
खूप हो ना.
तर हा एक इरॅशनल थॉट आहे की रिजेक्शनला आपल्याला कसं प्रॉपर ट्रेनिंग नाही आहे, रिजेक्शन कसं हँडल करायचं वगैरे आपल्याला ट्रेनिंग नाही आहे प्रॉपर.
कसं आहे? हां.
तर रिजेक्शन आहे किंवा क्रिटिसिझम आहे, तर हे इरॅशनल थॉट्समध्ये येते की बाबा प्रत्येक वेळेस मला सक्सेस भेटलं पाहिजे, नाही भेटू शकत.
हं, हं, हं. हं.
आणि किंवा प्रत्येक वेळेस मला सगळ्यांनी कौतुकच केलं पाहिजे किंवा 100 लोक असतात, प्रत्येकाचे अपब्रिंगिंग वेगळं असते, त्यांचं मेंटॅलिटी वेगळी असते.
हो ना.
आपण प्रत्येकाला चेंज नाही करू शकत.
येस.
त्यामुळे ते प्रत्येकाचे आपण ओपिनियन घेऊन आपण बर्डन घेऊ शकत नाही. त्या
बर्डन घेऊ नका. कोणी तुमच्यावर टीका केली किंवा रिजेक्शन आलं कुठून तुम्हाला, इंटरव्ह्यूला गेला, तिकडनं नकार आला, तर त्याचं बर्डन तुम्ही घेऊ नका, असंच तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगायचं आहे.
हं. हां, येस. मला असं म्हणायचं की म्हणजे ते आपल्याला हँडल करता आलं पाहिजे ते.
हे स्वतः हां.
क्रिटिसिझम आपल्याला हँडल करता आलं पाहिजे, की आपल्याला ठीक आहे बाबा, हे क्रिटिसाइज केलं, त्यातून काही शिकता येईल का? कन्स्ट्रक्टिव्ह जर जर ते कन्स्ट्रक्टिव्ह असेल क्रिटिसिझम, तर ते त्यातलं घेऊन त्यातून म्हणजे काही शिकता येईल का आणि ते घेऊन आपण पुढे जाऊ शकतोय.
येस, काहीतरी. हो, येस.
रिजेक्शनमधून पण काय फेल्युअर आलं तर कशामुळे फेल्युअर आलं? त्यातून काय करायचं, त्यातून काय शिकता येईल का?
करेक्ट आहे.
ते ते घेऊन आपण मग पुढं पुढं ईझी हे करू शकतोय आपण.
खूप छान सरांनी सांगितलं आहे. ही मेंटल हेल्थ खरंच खूप गरजेची आहे आणि असं जर तुम्ही हाताळला, एखादं रिजेक्शन आलं किंवा तुमच्यावर टीका होत असेल, तर त्याकडे सुद्धा पॉझिटिव्ह वेनी बघा. तुमच्यात काय कमी आहे ती ओळखा आणि त्याच्यावर काम करा. पुढे नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळेल. आणि हीच मेंटल हेल्थ खरंच छान सांगितलं सर तुम्ही. परफेक्शनिझम, अति आग्रह असतो, हा मानसिक थकव्याचं कारण असू शकतं का म्हणजे?
परफेक्शन म्हणजे काय की आपण प्रत्येक गोष्ट सगळ्या हां, सगळी गोष्ट प्रत्येक गोष्ट परफेक्ट झाली पाहिजे.
परफेक्टच झाली पाहिजे.
प्रत्येक डायमेन्शनमध्ये मी परफेक्ट पाहिजे असा आपला अट्टहास असतो. म्हणजे की की असं वाटतं की म्हणजे परफेक्ट असेल म्हणजे खूप चांगला चांगला, असं काही नाही आहे.
असतोच.
तर परफेक्शनमध्ये होतंय काय की तर आपली कामं जी आहेत ती लांबणीवर जातात. त्याच्यामध्ये काय परफेक्ट करू, करू म्हणत, म्हणत ते प्रोक्रास्टिनेट होतात.
करू करू म्हणतात. ओ,
मग ते लांबणीवर जातात. मग नंतर डिप्रेशन येतंय, अँक्झायटी होते त्यांनी. मग ते बाकीचे म्हणजे प्रॉब्लेम्स चालू होतात. तर ते हा पण एक इरॅशनल थॉट आहे की सगळ्या गोष्टी परफेक्ट भेटायला पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी परफेक्टली माझ्या तऱ्हेनेच झाल्या पाहिजे.
मस्त. झाला पाहिजे.
तसं तसं होत नसते. जसं फ्लो असेल तर त्या फ्लोनुसार आपल्याला ॲडजस्ट करत जावं, पुढे जावं लागतं.
ॲडजस्ट करत जाणं खूप गरजेचं खरंच आहे.
पुढे जावं लागतं.
हे मी मला रिलेट करत होते. मी सेम अशीच आहे सर. सो तुम्ही सांगताय तर मी असा थॉट विचार करते आणि करेक्ट आहे. तुम्ही सांगितला तसा जर विचार केला, आपला स्वतःतला ओळखून घ्या काय आहे.
नाही, पण तो जो बर्डन आहे ना, परफेक्शनचा जो बर्डन आहे ना, तो खूप जास्त आहे. तो बर्डनमध्ये खूप स्ट्रेस येतो. आपल्याला समजत नाही, पण त्याचा स्ट्रेस खूप लेव्हल खूप जास्त आहे.
येतो, येतो, स्ट्रेस येतो. जर एखादी गोष्ट आपल्याला सगळ्याच गोष्टी परफेक्ट करायची सवय असेल ना आणि ती मग पुढच्याकडनं पण आपण एक्सेप्ट करतो, की हो झालंच पाहिजे का पण नाही.
खूप जास्त स्ट्रेस आहे. हं. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे बस. नाही, पण ह्याच्यामध्ये काय आहे की परफेक्शनिझमला आपण एक मिडिओक्रिटी जरी आपण पहिल्यांदा अचीव्ह केली, नंतर मग एक्सलंटकडे जाऊ शकतो आपण. आपण टार्गेट जर परफेक्टचं ठेवलं ना, तर ते स्ट्रेस एवढं बर्डन होतंय.
हां, हां, हां.
त्यापेक्षा काय मेडिओक्रिटी एक ठेवायची किंवा गुड इनफ झालं पाहिजे.
ओके, म्हणजे एक हं.
आपल्याकडून एक गुड इनफ झालं पाहिजे, बऱ्यापैकी झालं पाहिजे. त्यानंतर मग पुढचं हळू-हळू टप्प्याटप्प्याने करता येते असं.
त्यानंतर येस, येस. टप्पे-टप्पे तुम्ही आधी ठरवा की
हां, म्हणजे स्टेप वाईज करता येते ते. असं एकदमच असं परफेक्ट होत नसतं ते एकदम.
मस्त सर. गिल्ट किंवा रिग्रेट होतं एखाद्या गोष्टीचं, तर त्यातून बाहेर कसं पडायचं?
हं.
आता गिल्ट आणि रिग्रेट वगैरे जे आहे, तर गिल्ट आता एक्झॅक्टली त्याचं काय, कशाबद्दल गिल्ट आहे, कधीपासून गिल्ट आहे, खूप क्रोनिक गिल्ट आहे, जुना खूप आधीपासून आहे, काय चूक हां गिल्ट असेल किंवा काही चूक झाली असेल, तर आता काय आहे, चुका ह्या होणारच.
हो, लहानपणीचं एखादं
आता जो माणूस काम करणार किंवा जो माणूस इव्हेंच्युअली लाईफ जगतोय त्याच्यामध्ये आपल्याकडून चुका होणार, आपल्याला काय सगळेजण कोण सगळ्यांना होत असतात, होणार.
सगळ्यांकडनं चुका होत असतात. येस, हे तुम्हाला
तर त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला माफ करणं सगळ्यात पहिल्यांदा गरजेचं आहे, स्वतःला आहे असं ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर तरीसुद्धा ते गिल्ट तसंच राहून ओव्हरऑल पिरियड ऑफ टाईम ते नंतर होपलेसनेसमध्ये कन्वर्ट होतंय किंवा म्हणजे सॅडनेसमध्ये कन्वर्ट होतंय, होपलेसनेसमध्ये कन्वर्ट होतंय, त्यानंतर मग मानसिक आजार चालू होतात, बायपोलर असेल किंवा डिप्रेशन.
येस. खरंच आहे, खरंच आहे.
मग त्यामुळे काय आहे, ते गिल्ट जे आहे, तो थॉट आहे, तो रिझॉल्व्ह होणं गरजेचं आहे. म्हणजे तो थॉट जो आहे, विचार, तो आपण गिल्ट कशामुळे आहे, काय आहे, त्याबद्दल ओपनली कम्युनिकेट करणं गरजेचं आहे.
रिझॉल्व तो तुम्ही कम्युनिकेट
ते मग त्यासाठी मेंटल हेल्थ प्रोफेशनलची कोणाची पण मदत घेतली तर लोकल
त्याकडे डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे. एखाद्या गोष्टीला जर गिल्ट असेल तुम्हाला, तर तो तुम्ही डॉक्टरांकडे गेला तर तो नक्कीच तुमचा त्याचा निचरा होईल आणि तुम्ही परत नवीन आयुष्य चांगल्या माइंडनी जगू शकता आणि मग ते रिझल्ट पण तुम्हाला कुठले ते Positive मिळतील.
आहे. येस. Yes.
टॉक्सिक पॉझिटिव्हिटी म्हणजे काय? याकडे तुम्ही कसं पाहता? हे काय आहे टॉक्सिक पॉझिटिव्हिटी समाजातील?
टॉक्सिक पॉझिटिव्ह म्हणजे काय? पॉझिटिव्ह म्हणजे काय? positive thinking चांगली आहे. positive thinking आहे ना आपल्या म्हणजे काय म्हणायचं, मिडल क्लास लोकांसाठी चांगली आहे की कारण काय आपण ते कुठल्या पण क्रिटिकल कंडिशनमध्ये ते positive thinking आपल्याला सर्व्हाइव्ह करायला मदत करते की बाबा काहीतरी चांगलं होईल उद्या, म्हणजे होपफुल राहणं चांगलं आहे की बाबा उद्या पॉझिटिव्ह होणार आहे, चांगलं होणार आहे.
हं, हं. हो. येस, पुढच्या गोष्टी.
म्हणजे ते ॲटिट्यूड ॲडजस्टमेंटसाठी चांगलं आहे. पण ओव्हरऑल जर आपण बघायला गेलं, टॉक्सिक पॉझिटिव्ह म्हणजे काय की समजा एखादा सडन ट्रोमा झाला आहे अचानक, काहीतरी कोणाचं घरचं कोणी मृत्यू झाला किंवा काही ॲक्सिडेंट झाला मोठा किंवा फायनान्शियल काही लॉस झाला किंवा कुठला पण असा मोठा मेजर ट्रोमा झाला, इमोशनल ट्रोमा झाला, तर ते जे इमोशन आहे तर ते म्हणजे ट्रॅप नाही व्हायला पाहिजे ते, की असं नाही म्हणायला पाहिजे की नाही होत असते किंवा मृत्यू जर काय आहे तर होणारच आहे असं नाही.
हं. हं, हं, हं. हो, हो, हो. ओह!
तर ते ते ॲक्यूट स्टेजमध्ये त्या पर्सनला आपल्याला म्हणजे ते इमोशन्स त्याचे चॅनलाइज करणं गरजेचं आहे, त्या फेजेसमध्ये तो जाणं गरजेचं आहे. जे ग्रीफचे जे स्टेजेस आहेत, डिनायल आहे, अँगर आहे, बार्गेनिंग आहे, डिप्रेशन आहे किंवा ॲक्सेप्टन्स लेवलपर्यंत तो इंडिव्हिज्युअल जाणं गरजेचं आहे, की जेणेकरून काय आहे की त्याचे ते इमोशन नंतर जाऊन आजारामध्ये कन्वर्ट होऊ नये लाँग रनमध्ये, ते बरोबर नाही.
ओके. दुसरं आजारांमध्ये
टॉक्सिक पॉझिटिव्ह शॉर्ट रनमध्ये चांगलं वाटतं ते टॉक्सिक पॉझिटिव्ह, पण लाँग रनमध्ये ते जरा हे आहे, प्रॉब्लेमॅटिक आहे.
हे खूप महत्वाचं आहे म्हणजे टॉक्सिक. ओके, मस्त. काही लोकांना कायम कंट्रोलमध्ये ठेवायची गरज वाटते. मग आणि ती लोकं कशी ओळखायची आपण?
आता हे काही काही कंट्रोल फ्रीक लोकं असतात. तर प्रत्येक इकोसिस्टीममध्ये, कुठल्या पण इकोसिस्टीममध्ये, कंपनीमध्ये, ऑर्गनायझेशनमध्ये तर असे, हो, अशी लोकं म्हणजे असतातच.
हो. हो, हो, हो. ही पाहायला मिळतात लोकं.
म्हणजे त्या लोकांना म्हणजे एम्पथी नसते त्या लोकांना. त्या त्या लोकांना इमोशन्स फील होत नाहीत. प्रॉपरली इमोशन्स फील होत नाहीत.
फील होत नाही.
त्यांना कंट्रोल पाहिजे असतं. त्याच्यामागे त्यांची सायकॉलॉजी असते की त्यांना एक हायली इन्सिक्युअर असतात ते आतून. मग ते प्रोजेक्ट करताना असं करतात की म्हणजे खूप म्हणजे पॉवरफुल असं दाखवतात ते, परंतु आतून खूप डेड असतात ते.
अच्छा. पण ते
डेड म्हणजे इमोशन्स त्यांना फीलच होत नाहीत. जसं नॉर्मली तर ते इमोशन्स दुसऱ्याच्या थ्रू दुसऱ्याला म्हणजे डिस्टर्ब करून किंवा कंट्रोल करून ते त्यातून इमोशन्स, त्याच्यासाठी ते मॅनिप्युलेशन टॅक्टिक्स वगैरे यूज करतात डिफरंट डिफरंट.
फीलच होत. बापरे!
त्याच्यामध्ये बरेच आहेत, ट्रँग्युलेशन आहे किंवा गॅस लाईटिंग आहे. तर तर त्यांच्यासोबत जे लोक आहेत तर ते त्या लोकांना ते प्रॉब्लेमॅटिक होऊ शकते.
हं.
पण त्याच्यामागे काय आहे की हे ट्रेट्स जे आहेत ते मोस्टली नार्सिसिस्टिक जे लोक आहेत, नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी ट्रेट्स जे आहेत त्यांच्यामध्ये हे ट्रेट्स आपण म्हणजे हे
हं. हं. कंट्रोलचे हे पार्ट
कंट्रोल फ्रीक असतात ते. तर ते ना, पण त्यांच्यामध्ये पण त्यांची म्हणजे बॅक हिस्ट्री काढली तर त्यांच्यामध्ये पण काहीतरी चाइल्डहुड ट्रोमा असतो त्यांना.
त्यामुळे ते असे असतात.
त्यामुळे त्यामध्ये काही मुद्दामून करत नसतात. तर त्यांच्यामध्ये पण आपण एम्पथी ठेवायला पाहिजे की त्यांची काही चूक नाही आहे त्याच्यामध्ये.
हं.
त्यांच्या मागे काहीतरी लहानपणी ट्रोमा झालेला असणार, निग्लेक्ट झालेला असणार आहे किंवा ओव्हर प्रेज झालेला असणार आहे.
येस.
तर ते त्यानुसार आपल्याला त्या लोकांना हँडल करावं लागेल.
हँडल करावं लागतं.
ते ऑफिस पॉलिटिक्समध्ये ह्या गोष्टी येतातच.
खूप येतात, खूप पाहायला मिळतात आणि मग त्याचा आपण लगेच इम्पॅक्ट घेतो.
हां, तर
अरे, हा माणूस मला असं बोलला किंवा बॉस किंवा कोणी HR असतील, कोणी काय बोलले, की मग मग त्याचा आपल्या मना
हां. ते परिणाम होतो. बाकीच्यावरती परिणाम होतो. पण ते आपल्याला स्वतःला ट्रेन करावं लागेल आणि त्यांना पण समजून घ्यावं लागेल की त्यांची पण बॅक स्टोरी अशी आहे.
समजून घ्या. मानसिक आजार ओळखल्यानंतर नातेवाईकांची भूमिका यामध्ये किती महत्त्वाची असते?
आता मानसिक आजार आता डेव्हलप होताना तर मला तर मोस्टली असं आहे, डिसफंक्शनल फॅमिली जिथं आहे, जिथं डिसफंक्शनल फॅमिली आहे, जिथं ओपन कम्युनिकेशन होत नाही, जिथं एन्व्हायरमेंट चुकीचं आहे, जिथं म्हणजे समजा फादर वडिलांमध्ये अल्कोहोलिझम आहे, म्हणजे अल्कोहोल पित आहेत, कोणीतरी व्यसनी आहे किंवा काहीतरी घरामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा सततच काहीतरी भांडण वाद आहे, तर अशा फॅमिलीमध्ये हे मानसिक आजार over the period of time ज्यावेळेस ते उद्भवतात मुलांमध्ये.
हो. ओके. खरंच आहे. हो. चालू असतं.
पण आता कसं आहे, जर पण एकदा डायग्नोज झाल्यानंतर त्या पेशंटला मेडिसिन व्यवस्थित देणे, टाईम टू टाईम मेडिसिन देणे किंवा फॉलोअपला व्यवस्थित आणणे, तर ते नातेवाईकांनी जबाबदारी घेतली तर बरं पडेल.
हं.
जर प्रॉपर सपोर्ट सिस्टीम भेटली, तर प्रॉपर सपोर्ट सिस्टीम जर पेशंटला भेटली तर रिझल्ट चांगले भेटतात लवकर.
खूप महत्त्वाची आहे. घरातून नातेवाईकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये, की त्यांचे परत मानसिक हेल्थ.
हो. फॅमिली फंक्शनल असणं आणि प्रॉपर कम्युनिकेशन असणं आणि सपोर्ट सिस्टीम प्रॉपर असली तर रिझल्ट चांगले भेटतात आपल्याला.
सर, मग शाळा आणि ऑफिस मानसिक आरोग्य कसं सुधारू शकतात?
आता शाळेमध्ये काय आहे की लहान मुलांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत आणि ऑफिसमधले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. तर शाळेमधले प्रॉब्लेम काय आहेत की लहान मुलांचे प्रॉब्लेम काय आहेत की समथिंग करून काय त्यांना समजा कोणी अब्यूज केला असेल किंवा घरामध्ये काय प्रॉब्लेम असतील किंवा काही पण झालं असेल, काय हां, कोणी बुली केलेलं असेल काहीतरी, तर ते लहान मुलांचे किंवा व्यसनामध्ये जातात मुलं बरेच.
हो, दोन्ही मस्करी करतात मुलं मुलं. हो, आजकाल खूपच लवकर
कारण काय तो व्यसन म्हणजे एक एस्केप रूट आहे तो एक, म्हणजे एक इन्स्टंट चांगलं वाटण्यासाठी एक एस्केप रूट आहे तो. जर जर मला बॅड फील होतंय तर मला चांगलं वाटण्यासाठी इन्स्टंटली जर मला चांगलं वाटायचं असेल तर मला ड्रिंक म्हणजे काहीतरी घ्यावं लागेल की कुठला तरी नशा करावा लागेल, गांजा घ्यावा लागेल, जे जे मला इझिली अवेलेबल असेल, जे मला अफोर्डेबल असेल ते.
हो. खरंच आहे. हं.
मग ते लहान मुलांमध्ये ॲडोलसंट एजमध्ये खूप प्रमाण वाढलं आहे आता त्याचं.
ते सुरू सुरू होतं.
तर त्याचं रिझन असं आहे की म्हणजे त्यासाठी काय मुलांना कॉलेजमध्ये किंवा त्याच्यामध्ये आपण एक सेफ एन्व्हायरमेंट असं सेफ इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं की जिथं मुलं ओपनली आपल्या इमोशन्स आपले शेअर करू शकतील आणि सांगू शकतील, तर आपल्याला ते इझी पडेल की बाबा त्यांचे एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहेत.
खूप जास्त. हं. सांगू शकतील त्यांच्या ते बाहेर काढत.
त्याला जर फक्त जरी आपण ऐकून जरी घेतलं मुलांचं तर बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे हां, पण ऐकायला पाहिजे, ऐकायला पाहिजे.
मुलं सांगतात. आपण ऐकायला पाहिजे मुलांची.
प्रॉपरली आपण त्यांचं ऐकून जरी घेतलं तरी बऱ्यापैकी आपल्याला त्यातून म्हणजे हे होईल.
सो तुम्ही आत्ता म्हणालात, की टीनएजमध्ये आपल्याला काही-काही व्यसनं लागतात. आपल्याला कुठले गिल्ट असेल किंवा आपल्यावर होणारी टीका असेल, त्याला आपल्याला लगेच अव्हॉइड करायचं असेल, तर आपल्याला मुलं मग व्यसनाच्या आहारी जातात. मुलांना कळतं, हो माझ्याकडनं हे जास्त वेळा होतंय, मला याची सवय लागली आहे. पण त्या मुलाला त्यातून बाहेर पडायचंय, पण कसं पडायचं हेच माहीत नसतं. तर तो जर तुमच्याकडे आला, तर तुमच्याकडे त्याला कशी ट्रीटमेंट?
आता कसं आहे की असं ह्याच्यामध्ये पॅरेंट्स आणि जर जर चिल्ड्रन असेल, सॉरी म्हणजे जे ॲडल्संट असेल 18 वर्षाच्या आसपास वगैरे किंवा 20 वर्ष 25, तर ते त्या लोकांना मध्ये पॅरेंट्सचा रोल इम्पॉर्टंट आहे की पॅरेंट्सनी घेऊन येणं गरजेचं आहे.
हं. येस. हं.
आपण तर काय म्हणजे हे करू शकत नाही.
करेक्ट आहे.
शाळेचा रोल इम्पॉर्टंट आहे, पॅरेंट्सचा रोल इम्पॉर्टंट आहे. तर त्यांनी आपल्याकडे घेऊन आले मेंटल हेल्थच्या कुठल्या पण एस्टॅब्लिशमेंट लोकल सायकॅट्रिस्टकडे जरी घेऊन गेले तर ॲडवायझेबल असं आहे की जर समजा अल्कोहोलचं ॲडिक्शन असेल, कॅनबिस ॲडिक्शन असेल किंवा कोकेन असेल किंवा कुठले पण स्टिम्युलंट असतील बाकीचे, फॉर एक्झाम्पल LSD वगैरे असेल, तर त्याच्यामध्ये ॲडमिशन करून डिटॉक्स करा असं ॲडवायझेबल आहे.
हं. येस. हं, हं. ओके.
कारण काय आहे, डिटॉक्स फेजमध्ये कॉम्प्लिकेशन होण्याचे चान्सेस असतात.
हो ना.
त्यामुळं ॲडमिशन करून हे केलेलं बरं आहे. म्हणजे पुढचे फेजेस डी ॲडिक्शनचे रिहॅब केलेलं बरं राहील. त्यामुळं आणि बाकीचे जे ॲडल्ट असतील त्यांच्यासाठी पण सेमच आहे. म्हणजे जे डिटॉक्स करून सुरुवातीला ॲडमिट करून त्यानंतर एक त्यानुसार हां पुढची ट्रीटमेंट हे इझिली करता येते.
ॲडमिट करूनच आणि मग त्याच्यावर ट्रीटमेंट तुम्ही करता. करता येते. आधी तुमच्याकडे घेऊन येणं गरजेचं आहे आणि मग तुमच्याकडे मग ॲडमिट
असं नाही की म्हणजे हां.
हां, आता आपल्याकडे ॲडमिटची तर काही सुविधा नाही आहे, परंतु कुठेतरी आपण ॲडजस्टमेंट आपण करू शकतो की ॲडमिशन वगैरे करू शकतो असं.
आणि हं, हं. बऱ्याच ठिकाणी. ओके. त्यांनी मग होऊ शकतो याच्यावर 100% आपण हे व्यसन.
हो, बऱ्यापैकी एक 70-80% म्हणजे चान्सेस कमी होतात की कारण तिथे काउन्सिलिंग पण होते.
काउन्सिलिंग जास्त.
त्यानंतर तिथं बऱ्यापैकी म्हणजे ट्रीटमेंट पण चालू होते की अँटी क्रेविंग इच्छा होऊ नये म्हणून.
येस.
आणि कारण काय डिटॉक्स फेजमध्ये सोडायचा खूप प्रॉब्लेम होतो. घरी असताना काय होतं की कारण सोडताना जे विड्रॉल सिम्प्टम्स आहेत ते पेशंट हँडल करू शकत नाही, घरी हँडल करू शकत
हां, एन्व्हायर्नमेंट पण तसं असतं मग परत घरी राहून आणि मग तुमच्याकडे जर असेल पूर्ण हो.
पेशंट घरी हँडलच करू शकत नाही आपण तो. कारण काय आहे, तो पेशंट गोंधळासारखं होऊ शकतो, त्याला फिट येऊ शकतात, त्याला म्हणजे हे होऊ शकतं की असं होऊ शकतं की चिडचिडपणा होऊ शकतो, ॲग्रेसिव्ह होऊ शकतो, तर काही काही पण होऊ शकतं.
हं. खरंच आहे. अग्रेसिव्ह खरंच.
मग ते ॲडवायझेबल असं आहे की डिटॉक्स करताना ॲडमिट करून डिटॉक्स करा.
तर मग आपल्याला 100% रिझल्ट मिळेल त्याचा.
हां, बऱ्यापैकी रिझल्ट भेटेल, म्हणजे 80-90% तरी रिझल्ट भेटेल.
हं.
तरी पण रिलॅक्स होण्याचे चान्सेस आहेत. ॲडमिशन केलं म्हणजे लगेच नीट झाला असं नाही आहे.
नाही, असं नाही होत. पण ते हो.
2 महिने समजा 1.5 महिने 2 महिने ॲडमिट केलं, त्यानंतर पण रिलॅक्स होण्याचे चान्सेस आहेत. पण मेडिसिन व्यवस्थित घेऊन आणि प्रॉपर थोडंसं जरा फॉलोअप जर व्यवस्थित ठेवला तर रिझल्ट चांगला येऊ शकतो.
फॉलोअप घेऊन होऊ शकतो. कंट्रोलमध्ये येऊ शकतो तो आज.
हो.
Yes sir. आता एक सगळ्यांचाच प्रश्न, सुख म्हणजे काय असतं? याबद्दल सर तुमचं मत काय? तुमची व्याख्या काय याबद्दलची?
अच्छा. सुख आहे ॲक्च्युली काय आहे, सुख म्हणजे काय, हॅपीनेस वगैरे जे आहे ते खूप रिलेटिव्ह कॉन्सेप्ट आहे. म्हणजे हा व्यक्तिसापेक्ष कॉन्सेप्ट आहे.
करेक्ट आहे.
समजा एखादा 2 लाख कमवून पण म्हणजे असं डिप्रेस असेल आणि एखादा 20,000 कमवून गावाकडे खुश असेल, 15-20 हजार कमवून गावाकडे खुश असेल आणि मेट्रो सिटीमध्ये राहून, मोठ्या सिटीमध्ये राहून पण एखादा 2 लाख कमवून पण नाखुश असू शकतोय.
हो. नाही.
तर ते एकदम रिलेटिव्ह कॉन्सेप्ट आहे.
हं.
पण अर्थपूर्ण जीवन जगणे की आपल्या फॅमिलीसोबत कनेक्शन्स प्रॉपर पाहिजेत, आपले सोशल कनेक्शन्स चांगले पाहिजेत की जेणेकरून आपल्याला, कारण आपण एक सोशल ॲनिमल आहे, तर आपल्याला सोशल कनेक्शन्स तर पाहिजेत आणि प्रॉपर म्हणजे अर्थपूर्ण एक जीवन आपल्याला एक जगता येईल आणि आलेल्या संकटांना व्यवस्थित सामोरं जाता येईल तेवढं एक कसं टॅकल करायचं ते आपण शिकून नंतर हे करू शकतो त्याच्यामध्ये.
येस. खूप पाहिजे असतं. जगता येईल. मस्त सर. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मन शांत ठेवण्याची खूप गरज असते. तर मन शांत ठेवण्यासाठी मग कोणत्या सवयी उपयुक्त आहेत?
आता हा मन शांत ठेवायचं म्हटलं तर सुरुवात कसं सुरू करायचं, तर आता सध्याच्या प्रॉब्लेम मी नाही तो सोशल मीडिया किंवा मोबाईलचा जे एक्स्ट्रा यूज, एक्सेस यूज जो आहे तो मेन यूज आहे.
हो, खूप जास्त.
तर डिजिटल डिटॉक्स पहिल्यांदा करणं गरजेचं आहे की एका लिमिट स्क्रीन टाईम लिमिट करणं.
हं.
दुसरी गोष्ट झोप, एक 7 तास प्रॉपर झोप, शांत झोप झालीच पाहिजे 7 तास रात्री.
येस. या 2 गोष्टी.
नंतर मेडिटेशन, डीप ब्रिदिंग करणं,
ओके.
डीप ब्रिथिंग, मेडिटेशन, मसल रिलॅक्सेशनची एक्सरसाइज करणं.
अच्छा.
समजा मला काहीतरी फील होतंय, जास्त इंटेन्स फिलिंग आहे काहीतरी, तर ते जर्नल करून ठेवणं. जर्नलिंग म्हणजे काय आहे की डायरीमध्ये लिहून ठेवणं की मला असं असं फील व्हायला लागलं.
हं, हं. हो, हो, हो.
जर्नलिंगची सवय लावणं गरजेचं आहे. किंवा आपल्याला जर काही इमोशन्स आहेत, ते कंटिन्युअस खूप दिवसापासून आहे, तर त्याला लेबल करणं गरजेचं आहे की हे एक निगेटिव्ह इमोशन आहे, मला निगेटिव्ह विचार सारखे सारखे आले.
हो, मग?
ते बी एक टेक्निक आहे एक, म्हणजे की लेबल करून ठेवणं की हे इमोशन माझा, हे विचार माझ्या मनात सारखे सारखे निगेटिव्ह विचार यायला लागले, भीती वाटायला लागली मला, त्याच्यामुळे टेन्शन यायला लागले, तर ते लेबल करणं की हे निगेटिव्ह विचार आहे, हा OCDचा थॉट आहे, किंवा असं लेबल करणं गरजेचं आहे.
सारखे येतात. येतात.
आणि बाकीचं अल्टिमेटली काय आहे की आपण आपल्या इमोशनबद्दल अवेअर असणं गरजेचं आहे.
हं.
आपल्या इमोशनबद्दल जाणीव, भावनांची आपल्याला जाणीव, माझ्या मनामध्ये काय चालू आहे हे मला माहीत पाहिजे आहे.
मेन तर अवेअर माहिती पाहिजे आधी.
जर मला माहीत नसेल तर over the period of time काय होणार की त्या भावना सप्रेस होऊन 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 त्या सप्रेस होऊन नंतर दुसरे आजार निर्माण करणार, की जसे
मग ते शारीरिक हेल्थवर पण त्याचा, म्हणजे मानसिक हेल्थ आपली स्ट्राँग असेल, तर मग शारीरिक आजारांपासून पण दूर राहता येतं.
हो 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 शारीरिक, हो हो शारीरिक शारीरिक आजार पण होऊ शकतात.
तुम्ही असं सांगितलं की तुम्ही असं
जर ते असंच आपण साचवत ठेवलं, साचत राहिलं, ते सप्रेस झाले ते इमोशन्स, तर ते बाकीचे आजार होऊ शकतात, मेंटल आजार, दुसरे आजार होऊ शकतात.
मनामध्ये. खूप छान सर. तर मित्रांनो, आपण आज पाहिलं की मानसिक हेल्थ माणसासाठी खूप गरजेची आहे. ती जर चांगली असेल तर आपण आपलं शारीरिक आरोग्यसुद्धा चांगलं ठेवू शकतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस मिळवूच शकतो, ते फक्त मानसिक स्वास्थ्यामुळे. तर हे तुमच्यातले जर काही तुम्हाला दोष वाटत असतील मानसिक, तर त्यासाठी अशा डॉक्टरांकडे जाण्याची खूप गरज आहे. त्यामुळेच तुमचं मानसिक आरोग्य हे नेहमीच चांगलं राहणार आहे आणि तुम्ही तंदुरुस्त राहणार आहात. Thank you so much sir, तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला मानसिक हेल्थ किती गरजेची आहे, फक्त शारीरिक आरोग्यच आपण आजकाल अवेअर असतो, तर मानसिक आरोग्य जे आजार आहेत त्याबद्दलही अवेअर होणं गरजेचं आहे, ते ओळखणं आणि मग लगेच तुमच्यासारख्या डॉक्टरांकडे जाणं किती गरजेचं आहे, आज आम्हाला या चर्चेतून कळालं.
Thank you madam.
खूप खूप धन्यवाद sir.
Thank you madam.
Thank you so much.